नमस्ते सगळ्यांक. एक दैवीच्छे म्हणून सांगता ती दैवीच्छे म्हणून सांगला री देवाल मना कसा नसकी तेंच जावचे शिवाय आमी लेखील खंयचेय जायना म्हूण. सर कसनेय जावच जाल्यार ते देवान एದುರ್ಚೆ ಶಕ್ತಿ दिवका तेನ ವಿನ ತೃಣ ನಮಪಿ ಚಲತೆ म्हूण. ದೇವಾನ ಏಕ ಆಲೋಚನೆ ಕರ್ನಸಿ ಏಕ ಹುಲ್ಲುಕಡ್ಡಿ ಸಮೇತ ಅಲ್ಲಾಡುವುದಿಲ್ಲ म्हूण, ಏಕ ते ಸಮೇತ ಅಲ್ಲಾನ ತಸಲೆ ಕಾಣಿ ತಸಲೆ एक एक ಸತ್ಯ ಕಾಣಿ ಮೆಗೆಲ ಅಮ್ಗೆಲ ಜೀವನ ಏಕ ಜಲ್ಲಲೆ ಆರ್ತ ಜಲ್ಲಲೆ हांव सांगचें म्हळ्यार हांव एक मागीर साणूर नरसिंह कामत मामू म्हळ्यार तांणी सहಕಾರ ಭಾರತೀचे आतां राज्य प्रधान ಕಾರ್ಯದರ್ಶಿ जावन आसा ती. तशें नंतर दयानंद पै म्हणून जिल्हा सहकारी धुरीण ಸುಮಾರು ಸಕಡೆ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆ ಅಂತ ತನ್ನಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಜಾವನು काम करता आसा ती. आमी तीन जण ಒಟ್ಟು जावन ಉಪ್ಪಿನ ಅಂಗಡಿಂತು ಏಕ ಸಹಕಾರ ಭಾರತೀचे एक ಸಭೆ ಆशिल्लें, मीटिंग आशिल्लें, एक अभ्यास वर्गकी आशिल्लें. तशें आमी ಒಟ್ಟು जावन तीन जाणां कारारी वचचें म्हळ्यार तांणी कार्कळा दाखोवन येवचें, आमकां मुडबिद्रे दाखोवन ಒಟ್ಟು जावन आमी वचचें. हें सकाळीं सकाळीं चमकलेली आमी दनपार ते कार्यक्रम, दनपारा नंतर आमी रिटर्न येवचे असेल कार्यक्रम. आमी वतना असल कडेन वचचें असल कडेन येवचें म्हणून मात्र लेखील शिवाय विंगड खंय वचचें म्हूण आमी आमी खंय ताजे फूड जेवा मागीर जेवा आमी लेखिले ना. तसले कार्यक्रम वता आसतना आमी सकाळी सहಕಾರ भारती कशी बलाढ्य करचें, कशी सोसायटीन तूं आमी संघटन करचें, कशी खंय खंय सगळी मिटींग आपोवचें, कोण कोण सेरसु अशे कडेन आमी विशय उलयता चमकली ती. आनी वताना आमी थंय करेक्ट उप्पिನ ಅಂಗಡಿ म्हणून सांगला री हांगा दाखोवन आमी बी सी रोड जावन आमी चमकलेली ती ते लागीं जाता. न्हय बी सी रोड न्हय, आमी गुरुवान केरे जावन चमकलेली, गुरुवान केरे जावन हांगा वेणूर जावन गुरुवान केरे जावन थंय दाखोवन ಉಪ್ಪಿನ ಅಂಗಡಿ ಉಪ್ಪಿನ ಅಂಗಡಿ ಚಮಕಲಿಂತಿ. ಹತ್ತು ಹತ್ತುವರೆಗೆ आमकां ತನ್ನಿ ಪಿಚನಿ जाल्लें, मागीर मिटींग जाल्लें. हन्नी हांगेलें भाशण आशिल्लें आमगेलें शाणू नरसिंह कामत मम्माले राज्य प्रधान ಕಾರ್ಯದರ್ಶಿ. ಸುಮಾರು एक तीस चाळीस ಜನ ವೈರಿ म्हळ्यार थंय आव्हानीत जन मात्र मिटींग आशिल्ली ती सकाळी जाल्लें. जावन मागीर आमकां एक दनपारचें एक शुद्ध सस्याहारी होटलाक उप्पिನ ಅಂಗಡಿ पण हे कार्यक्रम सगळें जाल्ले. सकाळी लेगी उल्लो आनी येवन आमी जेवणां चमकली ती. जेवण आमी सस्याहारी होटलांतू उप्पिನ ಅಂಗಡಿಂತು ಚಾಂಗ್ ಹೋಟ್ಲಾಂತ आमकां व्यवस्था केलेली. ते जेवण आनी जाल्लें. जेवण जाले नंतर आमगेले दयानंद पै मामू, दयानंद पै मामाले भावज एकले थंय आसा उप्पिನ ಅಂಗಡಿन. तो आमगे लागीं आयलो तो फुडें ते सोसायटी अध्यक्षांनी जावन आशिल्लो. तागेले बायले दोन टर्म की डायरेक्टर जावन आशिल्ली. तांणी तांगेले घर कडेन आमकां आमकां आव्हान केलें. तशें आमी तीन जाणां घर कडेन गेलीं ती. जेवण आनी जाल्ला आमगेले ऑलरेडी म्हूण सांगलें. मागीर तिणें आमकां च्या काफी की दिल्लें. मागीर तैकिळा पत्राडकी सगळें केल्लेलें ते आमकां व्हरूंक समेत दिलें. तद नंतर आमकां वच्चे टायम बारसरचे टायम म्हळ्यार एक सादारण एक अर्द घंटा आमी थंय आशिल्ली ती सादारण ಎರಡು ಎರಡೂವರೆ थंय दाखोवन आमी उप्पिನ ಅಂಗಡಿ ತಕೊಂಡು आमकां रिटर्न वाट म्हण सांगला गुरुवानकेरेक येवचें. गुरुवानकेरे दाखोवन वेणूर जावन मुडबिद्रे येवचें. तांणी कार्कळा वचचें, आमी मुडबिद्रे जावचें. म्हळ्यार आयलाल वट्टेरीची म्हळ्यार ते हायवेची चड दूर ना, सादारण एक एक गंटे ಒಂದೊಂದು ಕಾಲು ಗಂಟೆ ವಾಟ್. तशी तांणी हें उप्पिನ ಅಂಗಡಿ कसं जाला म्हळ्यार हांगेल घर ते उमेश माम म्हूण सांगून तो सोसायटी प्रेसिडेंट जावन आशिल्लो, दयानंद पै मामालो भावोजी, तागेल घर ते इंटिरियर खंय ते म्हाका खंय म्हणून कळना. ताणें आपोवन व्हेलें. मागीर थंय सगळे बार सरताना म्हळ्यार पळय अशी बोट दाखयलें, पळय अशी वचून अशी लेफ्टाक येता, हें सीधा गुरान केरे वता म्हूण सांगलें तांणी. हांव येवचें नाका ना म्हळें, नाका बा इतलें दाखयला पुरो, अशी जावन अशी ना वचचें म्हूण सांगून अशी गेली. आमी वय म्हूण सांगून तशी गेल्ली ती. ताण खंयची लेक्कार कशी सांगलें म्हूण आमकां कळ्ळी. सरा गेल्ली ती गेल्ली ती गेल्ली ती मध्यांतू सिंहा लोकांना सगळी जाल्लें मेलुकू जालें, ते सांगिल्लें कसं नाही भाशण चांग जालें, हें जालें तें जालें. मागीर उलयता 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 वता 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 आमकां कोणाकय कळ्ळी. नरसिंह कामत माम ड्रायव्हिंग करता आसता, तो सगळे राज्य सुतिलाल मनुष्य, ताकाय कळ्ळी. मागीर म्हळ्यार अंतू तल्लीन उलयता अंतू तल्लीन जावन आसा सहಕಾರ ಭಾರತಿ ಬಗ್ಗೆची. मागीर आतां कशी पळय ती खंयचेय एक आमी उलयतना एक मोदी येता ती थंय म्हळ्यार मोदी एक आमकां कळा तागेले मी एक्सपेक्टेशन चड आशिल्ली मी ती मोदीला आडळीता मोदी अशी तशी आमगेलो देश बलाढ्य जाला हाचे ಬಗ್ಗೆ उलयता वतना अशी पळयतना बोर्ड पळयतना गुंड्या म्हणून सांगून दिसलें. हे गुंड्या म्हणून सांगतना ಸ್ವಲ್ಪ मुखार वतना शिराडी म्हणून बरोबर आसा. म्हळ्यार आमी उत्तर ध्रुव दक्षिण ध्रुव तशें जालें आमगेली काणी. आमी उत्तर ध्रुव वचूंक आशिल्ले, दक्षिण ध्रुव गेले म्हूण जालें. तेन्ना ताका शॉक जालो, आमकांय कळ्ळें हें इतलें शिराडी घाट आयली ती म्हूण. तेन्ना आमी आयल्या रॉंग म्हणून काडलें. रॉंग म्हणून कळटा तांकां सांग केलें आनी शिराडी म्हणून सांगलें ते बेंगळूर वाट ती सीधा वचची, आमकां वचूं काय काडे कुडले गुंडायला व्हेकल गुंडायला ಸ್ವಲ್ಪ मुखार वतना एक ಅಂಗಡಿ मेळ्ळी, ಅಂಗಡಿ ಚಾಲ ನಿಮ್ಗಿಲ್ಲ. आतां आमकां हांगा दाखोवन गुरुवायन केरे वचूका, आमकां एक्चुअली मुडबिद्रे वचूका आशिल्लें. आमी आतां वाट ಸ್ವಲ್ಪ एकाड आयली ती तेन्ना म्हणलें ना तुमी ऑलरेडी गुरुवायन हांगा दाखोवन उप्पिನ ಅಂಗಡಿ दाखोवन तीस किलोमिटर वयर आयली ती, आनी तुमकां वचूका जाल्यार धर्मस्थळा वयर वचूका जाता. हांगा दाखोवन लागीं तुमकां धर्मस्थळ, थंय दाखोवन तुमी तुमगेल्या गांवांक मुडबिद्रे कार्कळ वचचें येता. हांगा दाखोवन धರ್ಮಸ್ಥಳ कितले, हांगा दाखोवन आनी तीस किलोमिटर आसा. ओ आमी ಅರವತ್ತು ಕಿಲೋಮೀಟರ್ मुखार आयले म्हणून जालें. तेन्ना पळयात केला पंत आमी बुद्धिवंतिके हेड्डू येवचे म्हूण सांगचे ताजे खातीर सलरी हें सगळें दैवीच्छे म्हूण सांगून आमकां मागीर आमकां मनाक गेलें. तशींच थंय लागीं रिक्षा स्टँड आशिल्लें, तांगे लागीं निमगेलें. तांणी म्हणलें ना तुमकां आनी हांगा दाखोवन धर्मस्थळाकाची वचून तुमी वचूका म्हूण सांगून जायत म्हूण सांगून आमी ಸ್ವಲ್ಪ ಪೆಚ್ಚು ಮೋರೆ म्हणटा पळय ती ಸ್ವಲ್ಪ हें करून चम बेसली ती कारार बेसली ती आमगेले प्रयाण धರ್ಮಸ್ಥಳ ಕಡೆಕ್ गेले. वतना आमी आमी समाधान करून घेवचें. आतां जाल्लें जाल्लें म्हळ्यार हे प्रस्ताव खंय करचे नाका म्हूण तशें सांगचें न्हय, जाल्लें कशें जाल्लें. आमी आनी एक कसल लेखया म्हूण सांगल्यार आमगेलें स्टार्टींग पॉयंट म्हूण लेखया. हांगा साकून आमी एक धर्मस्थळ कशें वताना धर्मस्थळा वचच्या, धर्मस्थळाक वचून थंय देवाल भेटी करून वचच्या, हें आमगेलें स्टार्टींग पॉयंट म्हूण लेखया. आमी एंडींग पॉयंट म्हूण आनी अशें जालें चुकलें म्हूण लेखचें नाका म्हणून आमगेले नरसिंह कामत मामान म्हणलें आमकां वय म्हणून दिसलें. हें धರ್ಮಸ್ಥಳ म्हणून सांगतना त्याच भितर एकल्यालो फोन आयलो कोणाक, नरसिंह कामत मामाक. कसन कसंकी तागेलें नांव एडपडित्ताय की कसंकी ताय म्हूण पेजत्ताय कसंकी येता खंय आसा ती आमी ಧರ್ಮಸ್ಥಳ वच्ची वाट्यार आसा ती म्हळ्यार म्हळ्यार ಧರ್ಮಸ್ಥಳ ದೇವಸ್ಥಾನ ವಚ್ಚಿ म्हणून सांगा न्ही, ನಾವು ಧರ್ಮಸ್ಥಳದ ದಾರಿಯಲ್ಲಿ ಇದ್ದೇವೆ. ಓ, ಹಾಗಾದ್ರೆ ನೀವು ಧರ್ಮಸ್ಥಳಕ್ಕೆ ಹೋಗ್ತೀರಲ್ಲ, ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆ ನಾನು ಮಾಡ್ತೇನೆ. ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಆಫೀಸ್ ನಾನು ಈಗ ವಿಚಾರ ಮಾಡ್ತಾ ಮುಕ್ಕಾರಿ ಉಲ್ಲಚಕ ಆಸ್ಪದದೇನಿ ಸಂಗೀಲಿತ್ತ ಆಮಿ ಧರ್ಮಸ್ಥಳ वाट्यार आसा ती म्हणून हाणी कसं केलं सगळे व्यवस्थे करता म्हणून सांगून हें केलें फोन दवरलें. पांच मिनट नंतर वापस फोन आयलो, ಕಾಮತ್ರೆ ನಾನು ನಿಮಗೆ ಎಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಧರ್ಮಸ್ಥಳದ ಆಫೀಸಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ಇದ್ದಾರೆ, ಅವ್ರ ಹತ್ರ ಹೇಳಿ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ನಿಮಗೆ ಈಗ ಎಷ್ಟು ಗಂಟೆ ಆಯಿತು? ನಾಲ್ಕೂವರೆ ಏನೋ ಆಯಿತು. ಈಗ ಐದು ಗಂಟೆಗೆ ಅಲ್ಲಿ ದೇವಸ್ಥಾನದ ಬಾಗಿಲು ತೆರೀತದೆ. ಐದು ಗಂಟೆ ಕರೆಕ್ಟಾಗಿ ನೀವು ಹೋಗಿ ಆರಾಮಲ್ಲಿ ದೇವರ ದರ್ಶನ ಮಾಡಿಕೊಂಡು ದೇವರ ಪ್ರಸಾದ ಎಲ್ಲ ತಗೊಂಡು ಬನ್ನಿ ಮಾಡೋದು. ಪಳೆದು ದೈವಿಚ್ಛೆ म्हणून सांगचे एक कितले म्हणून म्हळ्यार ताणें आमी खंय गेल्ली कसन ते कसने निमगे ताणें ಧರ್ಮಸ್ಥಳ म्हणटाना म्हळ्यार हें कसान विशय म्हणून सांगला रे देव आमी वच्ची न्हय की आमकां देवान आपोवन घेवची की ದೇವರು ನಮ್ಮನ್ನು ಕರೆಸಿಕೊಂಡ, ದೇವರು ನಮ್ಮಿಂದ ಮಾಡಿಸಿದ म्हणून सांगका म्हणून सांगता ती. तशी आमी ಧರ್ಮಸ್ಥಳಕ್ಕೆ ಪ್ರಯಾಣ ದೇವಸ್ಥಾನ ಪ್ರಯಾಣ आमी मन केलें. ಧರ್ಮಸ್ಥಳ ನಾಲ್ಕು ಮುಕ್ಕಾಲಕ್ಕೆ ಗೆಲ್ಲಿಂತಿ एक पंदरा मिनिट आमी ते सगळे फोटो आनी काडले. तेन्ना नरसिंह कामत मेम म्हळेलिंती हांव वच्चानसी ಕೆಲ ವರ್ಷ जाल्ले ಧರ್ಮಸ್ಥಳಕ್ಕೆ ಆಜಿ ಪಳೆ ಮಂಜುನಾಥಲ್ಲಿ ಇಚ್ಛೆ ಅಶ್ಯ ಪೂರ್ಯ ಕಿತ್ಲಿಕ್ಕೆ ವರ್ಷ ಅಲ್ಲೇ आमी आज येता म्हणून ಲೆಕ್ಕ ನಿಂಚಿ ತವಾಳ ಸಂಗಿಲ್ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಪಾಯಿಂಟ್ ಏಂಚ್ म्हणून सांगका म्हणून सांगितलें म्हणून. तशी दयान पाय म्हणलें हांवें वच्चाने सुमार हांवें सांगलें हांवें वच्चाने सुमार निजान जाल्यार हांवें वच्चाने सुमार वर्स जालें काय मागीर अंदाज एक सात आठ वर्सां वयर जालें. पळय तीन जाणांले इच्छे देवान इडेरचिल्ले चमकालिंती नाಲ್ಕು ಮುಕ್ಕಾಲು ಐದು जालें. ಆಫೀಸ್ मागीर थंय बेसून आशिल्लो ताका ಕೂಡಲೇ ಕಳ್ ತಾಣೆ ತಾಣೆ ಮಾಡಲಿ मागीर इंचिन ಜನಗಳು ಫೋನ್ ಮಾಡ್ತಿತ್ತಾರೆ ನಿಕುಲು ಮುಂದ ಕಾಮತ್ಯಾರ ಅಂದ್ ಇನ್ನೇ ಮುಂದೆ ಚೀಟಿಯನ್ನು ದಿಲ್ಲಿ ತಾಣೆ ते ಚೀಟಿಯನ್ನು ದಿಲ್ಲಿ ಜನ ನಾಂತಿ त्या दिसू सीधा एंट्रन्स डायरेक्ट एंट्रन्स गेली एक धा पंदरा मिनिट भितर महागणपतीकी पांय पडले, दुर्गा परमेश्वरी देवीकी पांय पडले, अण्णप्ಪ पंजुर्लिकी पांय पडले, ईश्वराक मंजुनाथाक भक्तीर पांय पडले. आनी जाल्यार तुवेंच आमकां आपोवन घेवन होडका आज तुगेली इच्छे मिती आमी आयली ती म्हणून सांगून एक धन्यता भाव एक कृतज्ञता भाव देवालाक भक्तीर पांय पडून थंय दाखोवन बायर प्रसाद आनी घेवन आमगेले कसो सेवे करचे आसा न्ही करून थंय दाखोवन सीधा आमगेले आमगेले गांवांक आयली ती. म्हळ्यार हें दैवीच्छे म्हणून सांगचें पळय ती हें एक देवालय इच्छे प्रकार जेवचे शिवाय आमगेले आमी लेखील खंयचेय जायना. ताजे खातीर वापस वापस सांगचें, तेन विना तृणनमपि चलती.